भाऊ होते. माझ्या जाऊला दोन मुलं आहेत. अं, मुलगी नव्हती त्यांना, म्हणजे आमच्या घरात पण मुलगीच पाहिजे होती. मग आली मावडी टावडी, मग त्यांना बहीण आली. आता पहिली रक्षाबंधन राहील माऊची, त्यांच्या भावांसोबत पहिली रक्षाबंधन राहील माऊची. बहीणच नव्हती त्यांना पण, दोघंच भाऊ होते आमच्या घरात. आरती त्यांना अगं अप्सरा अय लागीन रे बेटा इकडचं. अगं अप्सरा कुणीच मनावर घेत नाही, <laughs> तीन दिवस झाले बोलते. अप्सरा म्हणते मनोज लव मिस you, लवकर करा बरं बरा हो, लवकर बरा हो. हा ना, लवकर बरा झाला पाहिजे.
आज आम्हाला ना पायदळ घेऊन गेले कडक सूर्य ते सूर्य गार्डनचं तिकडचं ते ग्राउंड नाही का, तिकडे घेऊन गेले.
हा. का बरं?
पायदळ काय होतं ना, आज रॅली होती, डायरेक्ट निघाली हर शाळेची, शाळेकडून डायरेक्ट पायदळ जाय.
रॅली रॅली काढली होती का? हा का? पूजा ताई आल्या. हाय ताई, हाय पूजा ताई. अप्सरा म्हणता आरती तुला बघून कुणी मनावर घेत नसणार.
माऊ मी जाऊ, अभ्यास करतोय मी. जाऊ जाऊ
<laughs> अजय दादा म्हणता हाय. पूजाताई म्हणता कसा आहेस ताई, कशी आहेस ताई?
जाऊ
मी मस्त आहे पूजाताई, तुम्ही कसे आहात?
जाऊ का मी?
काय बेटा?
हा चालला अभ्यास कर. बाय माऊ,
अभ्यास करू दे दादाला, अभ्यास करायचा आहे ना, त्याचे पेपर आहेत बेटा.
बाय
बाय कर दादाला. नाही पा कशी बाय कर,
बाय
जाऊ नको म्हणते ते.
बाय.
कपिल दादा म्हणता माझ्या वरच्या कमेंट लागली आज, लागली आग. <laughs> माझ्या वरच्या कमेंट लागली आग. गेल्या का? थांबा थांबा थांबा, कपिल दादा वाचते. समद्यांनी माझा बी नमस्कार. हे होती ना कपिल दादा, समद्यांनी माझा नमस्कार हे कमेंट होती कपिल दादा तुमची वरची, वाचली मी हे कमेंट. आरती ते म्हणते अप्सरा बाई कुठंच घेत नाही बाबा, खूप वाईट आहे का मी. <laughs> अप्सरा बाई कुठ कुठंच घेत नाही. पूजाताई म्हणता अगं केला चालू आहे आज, खेळ चालू आहे आज, खेला चालू आहे. ठेल काय ठेला, ठेला चालू आहे. Okay okay. माऊ तिकडे कपडे काढून फेकते बेटा तू, कोण काढीन ते? अप्सरा ते म्हणता आरती लय छान आहे की. संदीप दादा म्हणता हे बाई किती चाय करती. आरती ताईला रक्षाबंधनला बोलवायचं आहे, कधी येणार आहे नाजूक मनीषा ताई या दोघी बहिणी पूजा ताई. हो संदीप दादा नक्कीच येऊ.
मराठी दादा on the on in the one. Hi hi. आरतीताई म्हणता वय अप्सरा मैत्रीण कुणाची आहे मग? कपिल दादा म्हणता आरती ताई तुझ्या जी बी नं जी पी नंतर सांग, तुझा जी पी नंबर सांग, मी पैसे लगेच ट्रान्सफर करतो बहिणीसाठी काही पण. कपिल दादा करता आरती ताई सांग कपिल दादांना. पूजाताई म्हणता आज खेळ चालू आहे सोनू सानूचा. हो का, छान छान पूजाताई. अप्सराताई म्हणता आरती अशोकजीची मैत्रीण. <laughs> आरती ताई म्हणता संदीप दादाला पैठणी पाहिजे बाबा तरच मी येणार. <laughs> काय ग माऊ, अ माऊ काय पाहिजे, काय पडलं वा, ऐ काय पडलं, काय पडलं, इकडे इकडे इकडे. पूजाताई म्हणतात जेवण झालं का? हो पूजाताई जेवण झालं. तुमचं झालं का पूजाताई जेवण? प्लीज लाईव्हला लाईक करा. कोणा लाईव्हला लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा. राहू दे राहू दे राहू दे, ते नको ओढू, नको तिथं किड्याला अटकेले ते नको. आरती ताई म्हणतात कपिल दादा खूप खूप धन्यवाद, पण माझे जीपी चालू नाही, माझ्या लाईव्हवर येऊन मला मदत करा, माझ्या लाईव्हवर येऊन मला मदत करा. काय रे बेटा मारू तुले? काऊन चढती तरी वरती पागल झाली का? आ पडली की चांगलं लागलं पाहिजे खुशीले, मावडी टावलीले.